नमस्कार, माझे नाव विहंग विनायक बापट. इयत्ता मी सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव कळंबणी बुद्रुक नंबर 1 या शाळेत मी शिकत आहे. आज आम्ही विज्ञान प्रदर्शनासाठी एक रस्ता अपघातरोधक रस्ते बनवले आहेत. एक मॉडेल आहे, ज्यामुळे घाटात होणारे जे हे असतात, ॲक्सिडेंट होतात, जे अपघात होतात, ते टाळण्यासाठी आम्ही हे मॉडेल बनवलेलं आहे. ते जगातील इतर देशाच्या तुलनेत भारताच्यामध्ये रस्त्यावर अपघातांचे प्रमाण जास्त आहे, हे पाहण्यात जास्त मिळते. कारण बेशिस्त वृत्ती, बेदकारपणा, शिस्त न पाळणे, भरधाव वेगाने गाड्या चालवतात, त्यामुळे मानवी दोषांमुळेच अपघात होण्याचे प्रमाण अधिक असते. याखेरीज यांत्रिक दोषही काही असतात, जेणेकरून तेही कारणीभूत ठरू शकतात. रस्ते अचानक वाहने जर समोर आली तर वाहन दुसरे येणारे अपघात हा घडतोच. शक्यता जिथे एकदा एखादा रस्ता काटकोनात वळतो, जसे की घाट किंवा नाका, चौक, तिथे हे काटकोनात रस्ते जिथे होतात तिथे सरासरी आपल्याला अपघात पाहण्यात हे मिळणं पाहण्यास मिळते. यावर उपयोजन म्हणून अशा अपघात प्रवण क्षेत्रात बहिर्वक्र आरसे बसवले जातात. यांना रोड जंक्शन कॅनव्हास मिरर असे म्हटले जाते. आरसा केंद्रबिंदू तसेच फोकस मागील बाजूस असल्याने परावर्तित किरण कोपऱ्यावर पलीकडे बाजूने येणाऱ्या गाड्या स्पष्ट दिसतात, होणारी टक्कर टळतात. देखील दिल्ली येथील सेंट्रल सेंट्रल अशाप्रमाणे आरसे बसवले आहेत. जेव्हा गाडी घाटातून वर चढत असते, घाटामधून जेव्हा घाट जंक्शन आलं की वळणही असतातच, जेव्हा गाडी वर येते तेव्हा वरून गाडी खाली येत वर चढताना तेव्हा गाडी जाते तेव्हा वळण असतात, त्याच्यामुळे पुढून जी येणारी गाडी असते ती त्यांना दिसत नाही. पण जेव्हा ते समोर येतात, कारण खालनं येणारी गाडी ही घाटाच्यामुळे वेगाने असणार आणि उतरतानाही फास्ट असते, त्यामुळे अपघात होण्याची शक्यताही असतेच. अशाप्रमाणे हे मॉडेल आम्ही बनवलेलं आहे.